मी खिल्लारे मॅडम तुमचं सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी सबस्क्रिप्शन घेतलेले आहे, ज्यांनी ज्यांनी माझं सदस्यत्व घेतलेलं आहे चॅनलचं, अशा सर्वांचंच मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की सबस्क्रिप्शन म्हणजे सबस्क्राईब करणं माझ्या चॅनलचं हे पूर्णतः फ्री आहे, तुम्हाला त्याचे काही पैसे लागत नाही, काही नाही. आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोर थोडा वेळ झाल्यानंतर समोर एक बेल आयकॉन येतो, बेल म्हणजे घंटी येते, तर त्या घंटी जी बेल आयकॉन असते तर त्याला क्लिक करायला विसरायचं नाही. जर ते क्लिक नाही केलं तर तुम्हाला व्हिडिओ मिळणारच नाहीत, पोहोचणारच नाहीत. आणि बरेच जण मग मला मेसेज करतात की मॅडम आम्ही सबस्क्राईब पण केलं पण तुमचे रोजच्या रोज व्हिडिओ येत नाहीत. तसं मी दररोजच्या दररोज काही व्हिडिओ टाकत नाही, एक दिवस आड करून किंवा 2 दिवस आड करून व्हिडिओ टाकते. आणि जर तुम्ही ते बेल आयकॉन जर प्रेस नाही केलं तर मात्र तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येणारच नाही. मग व्हॉट्सअपवर जे मी शेअर करेल तर ते तेव्हाच तुम्हाला व्हिडिओ ते दिसत राहील. परंतु व्हॉट्सअपवर जर शेअर न करता, जर फेसबुकवर व्हॉट्सअपवर तुम्हाला शेअर न करता व्हिडिओ पाहिजे असतील तर मात्र तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोर जे बेल आयकॉन आहे ते त्याला प्रेस करायला विसरू नका. प्रेस करून पुढे ऑल असते, ऑल किंवा पर्सनलाइज असते, तर दोन्हीपैकी एकाला क्लिक करायचं, म्हणजे ती बेल वाजली पाहिजे, तर मग तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या याचं येईल. तर आपण कालपर्यंत पार्ट सेकंड वगैरे पाहिलेलं आहे, आपण संलग्न कोन, ॲडजसेंट अँगल्स ते पाहिलेले आहेत. तर आज आपल्याला पाहायचं आहे कोटी कोन म्हणजे complementaryangles कसे असतात, त्यासाठी आपल्याला आजचा व्हिडिओ करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय लागतं माहिती आहे का, गुण्या लागतो. कारण की आपण प्रत्येकच वेळेस जर आपण चॉप म्हणजे कंपासचा वापर करून एकदम परफेक्ट 90 अंशाचा जर कोन काढत बसलं तर मला तुम्हाला समजावूनच सांगता येणार नाही कोटी कोन म्हणजे कसे असतात ते. त्यासाठी मी त्या कंपासमधल्या एका गुण्याचा वापर करते. तर हे पहा, मी हा गुण्या आहे आपल्या कंपासमधला, तर गुण्याचा वापर करते आणि गुण्याचा वापर करून मी 90 अंशाचा कोन काढते अगोदर. हा परफेक्ट 90 अंशाचा कोन आहे. मी डोळे बंद करून सुद्धा सांगू शकते की हा 90 अंशाचा कोन आहे. खरंच आपण बघू बरं, आपण गुण्याचा वापर करून काढलेला आहे तर हा 90 अंशाचा कोन आहे की नाही. हे पहा गुण्या, आपण मोजून पाहूया, चेक करू. हे पहा, गुण्याचा वापर करू आपण. 0 हा सेंटरला ठेवायचा, मी तुम्हाला थोडंसं जवळ करून दाखवते. पहा, 90 डिग्री आहे, दिसतोय का तुम्हाला? बरोबर तो 90 अंशाचा कोन निघालेला आहे. ती रेषा बघा दिसते ना. तर अशा प्रकारे आपण म्हणजे गुण्याचा वापर करून जे आहे ते 90 अंशाचा कोन काढू शकतो. मग 90 मी सरळ एक रेषा ओढते स्केलच्या साहाय्याने. या स्केलच्या साहाय्याने मी एक रेषा ओढते. नावं देते याला पी क्यू आणि आर, इथे नाव देते एस. तर आता हा 90 अंशाचा कोन आहे एक, आणि हा जो आहे याच्यामध्ये दोन कोन आहेत. बघा मी सेपरेशन करून दाखवते तुम्हाला सर्वांनाच. दुसरा स्केच पेन वापरते. हा पहा, हा कोन इथे आहे बघा पी, हे आहे क्यू आणि इथे आहे एस. तसंच पहा हा एक कोन तयार झालेला आहे एस, क्यू आणि हे आर, असे दोन कोन आहेत. तर या दोन कोनांमध्ये आता या दोन्ही कोनांचं माप जर 90 अंश आलं तर अशा कोनांना आपण कोटिकोन असं म्हणतो. तर कोटिकोन हे फक्त एकाच डायग्राममध्ये दोन कोन आहेत यांनाच आपण कोटिकोन म्हणतो असं म्हणू शकत नाही. कधी कधी ना लघुकोन दोन जर छोटे छोटे असतील, सेपरेट जरी असतील तर त्यासुद्धा कोनांना आपण कोटिकोन असं सुद्धा म्हणतो. तर आता या दोन्ही कोनांचं माप, आता मोठ्या कोनाचे तर माप पाहिलेच होतं आपण, कोन PQR बरोबर कोन PQR बरोबर 90 डिग्री, 90 अंशाचा हा कोन आहे PQR मोठा. मग हे दोन कोन जे आहेत त्यांचं जर माप 90 अंश आलं तर समजायचं की आपला तो कोटिकोन आहे. पण लिहिताना कसं लिहावं लागेल माहिती आहे का? कोन PQR बरोबर माप कोन PQR बरोबर, आता हा एक कोन लिहावा लागेल, कोन PQS M कोन PQS plus M कोन SQR. म्हणजेच इथे प्लसचं साईन आहे, म्हणजेच हे PQR ची जी आहे किंमत ते या दोन कोनांच्या बरोबर आली पाहिजे, हा फर्स्ट आणि हा सेकंड. तर मग आता आपण मोजू, PQRचं जर माप आपल्याला माहितीच आहे 90 डिग्री आहे, मग आपण कोन PQSचं माप मोजून पाहूया.
तर PQSचं माप मोजण्यासाठी आपल्याला आता हा कोन मोजायचा आहे, म्हणजे SQS हा किरण, या QS या किरणवर आपलं जे आहे ही जी आहे सेंटर हे ठेवावं लागेल. तर मी QSवर इथं ठेवलेलं आहे. तर पहा माझा हा कोन जो आहे तो किती आलेला आहे, जवळपास 0, 10, 20 आणि हे 25, 26, म्हणजे 26 डिग्री आलेला आहे पहिला वाला. मग आपण दुसरा वाला मोजून पाहूया. आता हा कोन मोजायचा आहे SQR, हा SQR म्हणजेच QR या भुजेवर आपला ही जी आहे या भुजेवर आपला हे अँगल असणार आहे 0. तर हे मोजू आपण. तर इथे पहा 10, 20, 30, 40, 50, 60 आणि हे इथे 4 बरोबर SQRचं जे माप आहे ते 64 अंश आहे. मग 26 आणि 64ची बेरीज करा रफमध्ये, 26 प्लस 64, 6 4 10 0 असेल, 6 3 9, पहा 90 डिग्री म्हणजे 90 अंश बरोबर, हे पण 90 अंश म्हणजेच आपली राईट साईड आणि लेफ्ट साईड ह्या दोन्ही साईड बरोबर आल्या. म्हणजेच कोन PQS आणि कोन SQR हे दोन्ही जे कोन आहेत ते कोटी कोन आहेत. म्हणजेच हे कोणते आहेत, कोटी कोन, म्हणजे दोन्हींचं मापसुद्धा 90 अंश आलेलं आहे. तर आता मी पुन्हा ही एकत्र डायग्राम आहे. तुम्हाला कधी प्रश्न कसा येतो एक्झाममध्ये की मी जर 45 अंश जर कोन दिलेला असतो आणि ते सांगतात की दिले 45 अंश मापाच्या कोनाचा कोटी कोन काढा, मग 45मध्ये किती मिसळलं म्हणजे 90 होतात, 45च, म्हणजे तुम्हाला दुसरासुद्धा 45 अंशाचाच कोन सेपरेट काढावा लागेल, ते तुमचा कोटी कोन असेल. कधी कधी 30 अंश माप देतात एक्झाममध्ये आणि म्हणतात 30 अंश मापाच्या कोनाला कोटी कोन काढा, तर मग तुम्हाला काय करावं लागेल, 30मध्ये किती मिसळलं म्हणजे 90 होतात, 30मध्ये 60 मिसळलं म्हणजे 90 होतात, तर मग तुम्हाला 60 अंशाचा कोन काढावा लागतो आणि 60 अंशाचा जो तो कोन काढलेला असतो तो तुमच्या 30 अंशाच्या कोनाचा कोटी कोन असतो. तर असं मी एक सेपरेट उदाहरण तुम्हाला समजावून सांगते. तुमचं असं उदाहरण असेल पहा, हे उदाहरण पहा, 20 अंश मापाच्या कोनाचा कोटी कोन काढा असं जर उदाहरण असेल, 20 अंश मापाच्या कोनाचा कोटी कोन जर तुम्हाला काढायला सांगितलं असेल तर अगोदर माप कसं काढायचं, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी तोंडी माप सांगितलं होतं, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना तोंडी जर समजत नसेल तर लेखी समजून घ्या. पहा 20 अंश आहे, कोटी कोनाचे माप कोटिकोनाचे माप बरोबर 20 अंश प्लस जे माप घ्यायचं आहे ते आपण एक्स मानूया. मग कोटिकोनाचं माप किती असते? 90 अंश. दोन्ही कोणाचं माप मिळून किती असते? 90 अंश. म्हणून आपण इथे 90 अंश घेतलं, इथे 20 अंश. हे काढायचा जे कोन आहे तो एक्स. तुम्हाला बैजिक राशीमध्ये मी तुम्हाला समजावूनच सांगितलेलं आहे एक सामायिक समीकरणामध्ये. आता इथे अधिक आहे तर या बाजूला येऊन काय होणार, तो लेफ्ट साईडला येऊन तो वजाबाकी होणार. मग 90 minus 20 degree equal to x. मग 90मधून जर 20 गेले तर रफमध्ये करून बघा, 70 डिग्री इक्वल टू एक्स, म्हणजेच एक्स बरोबर 70 डिग्री. हे जे आहे ते तुमचं या कोटिकोनाचं माप आलं. जर तुम्हाला तोंडी काढता येत नसेल तर अगोदर हे असं कोटिकोनाचं माप काढायचं आणि त्यानंतर तुम्हाला जर कोटिकोनाच्या आकृत्या काढा म्हटलं तर तुम्हाला आधी आकृती काढावं लागेल. आधी आकृती पहिलीवाली काढावी लागेल. 20 अंशाचा मापाचा कोन काढावा लागेल. इथे काढून दाखवू का?
वरून लागलंय. आता हे वरून का हलावलं ग उमा, मला गाडी जाईल म्हणाली.
त्यानंतर हे पहा, इथे QR घेतला आपण बाजू आणि त्यानंतर इथे सेंटरला ठेवायचं. 20 अंश मोजायचे आहेत आपण, 10 20, इथे 20 घेतलेलं आहे. मग इथे ही रेषा जी आहे ती सांधून घ्या. तुम्ही स्केलचा वापर करा. हे तुम्ही खूप परफेक्ट झाल्यानंतर तुम्ही याच्याने असं काढू शकता. तुम्ही स्केलचा वापर करत राहा. तर हे PQR, तर हा मी किती अंशाचा कोन काढलेला आहे? PQR बरोबर हा काढलेला आहे M कोन PQR बरोबर 20 डिग्री. मग ही आपण आकृती 20 अंशाची काढलेली आहे. यानंतर आपल्याला या कोटिकोनाचं मापाची आकृती काढायची आहे. त्यानंतर आपल्याला आता 20 अंश काढलेला आहे, 20 अंशाचं. मग याच्या जोडीचं माप, आता या जोडीची आकृती काढायची आहे म्हटल्यानंतर लगेचच आपण ही रेषा आखून घ्यायची. त्याला नाव काही द्या, B आणि C, आणि 70 डिग्री मोजा. 10 20 30 40 50 60 70, 70 इथे येतं. 70 डिग्री मोजल्यानंतर इथे नाव द्यायचं ए. हा आपण किती डिग्रीचा काढला? 70 डिग्री. म्हणजे अशा प्रकारे कोन, सॉरी, एम कोन ABC equal to 70 degree.
म्हणजेच आपण याचं जे आहे ते याचे कोटिकोनसुद्धा काढलेला आहे. इथे पहा 20 अंशाचा कोन काढला आणि इथे जे आहे ते आपण 70 अंशाचा कोन काढलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला कोटिकोन जर काढा म्हटलं तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा आधी माप काढायचा आणि त्यानंतर आकृत्या काढा म्हटले तर तुम्हाला अशा दोन्ही आकृत्या काढाव्या लागतील. तर आज मी तुम्हाला कोटिकोन कसं काढायचं ते समजून सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा, व्हिडिओ पॉज करून ह्या दोन्ही आकृत्या असं स्केलचा वापर करून, कोनमापकाचा वापर करून तुम्हाला हे कोन काढता येतात का ते हे पाहायचं आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची. माझी खूप जास्त प्रॅक्टिस झाल्यामुळे मी फास्ट काढलेला आहे आणि त्यानंतर मोजून बघायला विसरायचं नाही. पुन्हा हा कोनमापक याच्यावर ठेवायचा. कधी कधी आपण काढलेला कोन तितका येत नाही. बघा आता मी ठेवलं तर मी जर आपण बरोबर जर मोजलं, हे बघा 0 0 10 20 30 40 50 60 70, करेक्ट 70 अंशाचा हा कोन झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण तो मोजूनसुद्धा पाहायचा. 1-2 जर अंश जर फरक आला तर ती पुन्हा डायग्राम पुसायची आणि पुन्हा काढायची. अशा प्रकारे पुन्हा पुन्हा डायग्राम काढायचा आणि यावर आधारित सराव संच आहे ते 16 सोडवायचं आहे. म्हणजे आता आपलं सराव संच 15 पण झालेला आहे आणि 16 पण झालेला आहे, तर ते तुम्ही लिहून कंप्लीट करायचं आहे.